शिक्षक महर्षी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीने सम्राट चौक येथील अर्धाकृती पुतळ्यास रावजी साखराम शाळेचे प्राध्यापक संतोष वालवडकर सर यांच्या हस्ते पुष्पहार व पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भाऊराव पाटील यांच्या कार्याची माहिती, भाऊराव पाटील यांचा जय जयकारच्या घोषणा देत जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रत्येक विद्यार्थी स्वावलंबी शिक्षण घेऊन स्वाभिमानी बनावे याच हेतूने भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली होती. कर्मवीर भाऊराव पाटलांची जयंती साजरी करून त्यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवणे हेच आपले आद्य कर्तव्य आहे. तसेच मागासवर्गीय विद्यार्थ्यांनी शिक्षणाचा लाभ घेतला पाहिजे, असे संस्थेच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी संस्थेचे प्रमुख सल्लागार शिवम सोनकांबळे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष नागेश रणखांबे, सुकुमार बनसोडे, संतोष बाबरे, शिवराय भीमराय सामाजिक संस्थेचे संस्थापक विजय सोनवणे, प्रशिक सामाजिक संस्थेचे उत्सव अध्यक्ष श्रीशैल इंगळे, महावीर आळंदकर, शुभम सोनकांबळे, अजय बाबरे, मयूर सरवदे, अनिकेत जगताप, सागर साबळे, विकी गायकवाड, स्वप्नील कसबे, बापू कापुरे आदींची उपस्थिती होती.